नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत जत, जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद कन्नड शाळेचे मुख्याध्यापक माननीय शंकर सोलनकर या ठिकाणी उपस्थित आहेत. नुकतंच सांगली येथे एक अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम संपन्न झाला. अंमली पदार्थ विरोधी कृती कार्यक्रम अंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालय व प्राथमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद शिक्षण विभाग सांगली यांच्या संयुक्त विद्यमानाने जिल्हास्तरीय कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाज प्रबोधनासाठी समाजातील घटकांनी कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे आणि समाजाला कशा पद्धतीनं पुढं आणलं पाहिजे, व्यसनापासून कसं अलिप्त राहिलं पाहिजे, या पद्धतीचा कार्यक्रम तो संपूर्ण जिल्ह्यामध्ये राबविण्यात येणार आहे. संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये राबविण्यात येणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या जिल्हा परिषद शाळा असेल, जे गावोगावी हा कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. या निमित्तानं माझ्या समवेत मुख्याध्यापक शंकर सोलनकर या ठिकाणी उपस्थित, त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीनं कार्यक्रमाची सुरुवात करणार आहे. सर नमस्कार.
नमस्ते साहेब.
हां, सांगली जिल्हा परिषदेमध्ये नुकताच एक अतिशय चांगल्या पद्धतीचा समाज प्रबोधनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न झाला. तिथं तुमचा जिल्हाधिकाऱ्याच्या हस्ते सत्कारही झाला. त्या निमित्तानं आपण कशा पद्धतीनं समाजाचं प्रबोधन आपण करणार आहोत, यासाठी आपण या ठिकाणी आलेला आहात. काय नेमकं तुम्हाला वाटतंय?
हे बघा, गेल्या मार्च महिन्यामध्ये फॉर्म भरायची म्हणजे त्या स्पर्धेची किंवा ह्या कार्यक्रमाची सुरुवात झाली. 5 मार्चपर्यंत अंतिम त्याची तारीख ठरवण्यात आली आणि जिल्ह्यातील शाळा आणि शाळा सोडून इतर विभाग आणि जनरल स्पर्धा होत्या. त्या स्पर्धेमध्ये अनेकांनी चित्रफिती बनवल्या, नादबुळदर गीत बनवले, पोस्टर्स बनवले आणि जिल्ह्याला सादर केले. आणि जत तालुक्यातील महत्त्वाचं म्हणजे नारायण शिंदे यांनी पोस्टर बनवलं होतं आणि मी चित्रफित ही बनवली होती 1.5 मिनिटाची आणि 30 सेकंदात एक जिंगल टोन बनवला होता. आणि कलेक्टर साहेबांनी सांगितलं की सगळ्यांचं समीक्षण केलं, 58 ॲटम म्हणजे त्यांच्या हातात पडले टोटल जिल्ह्यातून. त्याच्यामध्ये कलेक्टर साहेबांनी असं सांगितलं की ती सिक्वेन्स लावताना नंबर द्यायचं म्हणजे अवघड यायला आलं. सगळ्यांची अतिशय उत्कृष्ट झाली ती अशी एक भावना त्यांनी दाखवली. आणि त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये 1 मे या महाराष्ट्र दिनानिमित्त तिथं कार्यक्रम ठेवला गेला. त्या कार्यक्रमामध्ये म्हणजे त्या कार्यक्रमाची प्रेरणा माननीय पालकमंत्री साहेब आदरणीय चंद्रकांत पाटील साहेब यांनी याचं नियोजन केलं होतं. त्यासंबंधी बक्षीसही ठेवलेलं होते त्यांनी आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ह्या बक्षीस वितरण कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमाला खास करून IPS अधिकारी खोखर मॅडम, जिल्हाधिकारी काकडे साहेब, शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड साहेब, आमच्या CO madam Trupti Dodmishe madam आणि मिरज मनपाचे आयुक्त IS त्यांनी गांधी साहेब होते आणि इतर मान्यवर सुद्धा होते तिथं.
तुमचे शिव मॅडम होत्या, madam होत्या, हां, दोडमिशे मॅडम होत्या, हां.
आणि शाळेचे जिल्ह्यातील सर्व म्हणजे क्रमांक प्राप्त विद्यार्थिनी, शिक्षक आणि समाजातील काही लोक होते तिथं. ते संपन्न झाला कार्यक्रम. पण त्यामध्ये सांगत असताना 17 ते 25 या वयोगटातील जी तरुण आहेत ही भरकटलेले आहेत पूर्णपणे. ह्याच्यावर कुठंतरी आळा बसायला पाहिजे असं पालकमंत्री साहेबांना वाटलं. यामुळं गेल्या 2 महिन्यापासून धडपड चालू होती. त्यात नंबर पटकावलेले म्हणजे इकडं तिकडं पोलीस खात्यानं कामगिरी बजावल्याबद्दल प्रत्येकाला 25,000 बक्षिसी त्यांनी तिथं जाहीर केलं आणि पुन्हा सगळ्यांना सर्टिफिकेट आणि बक्षीसही दिलं. परंतु एक मात्र त्यांनी सांगितलं की ही 17 ते 25 ही पिढी जी आहे ही बर्बाद व्हायला नाही पाहिजे. त्यासाठी आपण काय नियोजन करायचं, त्यासाठी काय नियोजन काय केलं पाहिजे, यासाठी सुंदररीत्या त्यांनी मार्गदर्शन, सर्टिफिकेट, ही शिल्ड, ही बक्षीस, ही सगळं गौण आहे, परंतु समाजानं सामूहिकरित्या येऊन त्याच्यावर प्रयत्न करणे गरजेचं आहे. आणि येत्या जूनपासून प्रत्येक शाळेमध्ये हा कार्यक्रम प्रार्थनेच्या वेळी राबवला जाईल आणि विशेष त्याचं नियोजन होणार आहे असं त्यांनी सांगितलं आणि प्रत्येकाने ह्याच्यामध्ये भाग घ्यावा असं सांगितलं. आणि जे जिल्ह्यातून जे कार्यक्रम आम्ही तिथं निर्माण करून दिलेले होते, ऑडिओ क्लिप्स, व्हिडिओ क्लिप्स, ते सर्व महाराष्ट्रभर सिनेमा टॉकीजमध्ये आणि अन्य ठिकाणी त्याचा वापर होणार आहे आणि समाज प्रबोधन होणार आहे हे त्या ठिकाणी दिसून आलं, सांगितलं साहेबांनी. मग त्याबद्दल सगळ्यांनी तिथे त्यांचा आभारही मानला.
अंमली पदार्थ विरोधी कार्यक्रम आता तिथं घ्यायचं ठरलंय, तर नेमकं काय कार्यक्रम होणार आहे आता?
अंमली पदार्थ तेच सांगितलं तुम्हाला की जूनपासून त्याच्यावरती कार्य चालू होणार आहे. आणि अंमली पदार्थ ह्या संदर्भात जर मुलांना प्रबोधन करायचं झालं आणि समाजाला याची जाणीव करून द्यायची झाली तर मुळापासून आपल्याला त्या संदर्भात सांगावं लागणार आहे. ह्या दारूची सुरुवात किंवा मदिरेची सुरुवात, सुराची सुरुवात इसवी सन पूर्व 7000 पासून ह्या मदिरेला सुरुवात झाली.
का बात आहे, 7000 वर्षापूर्वी.
हां, याच्यामध्ये इसवी सन पूर्व 7000 म्हणजे 9000 वर्षापूर्वी झाले आजपासून जवळजवळ. तर त्यामध्ये तांदूळ आणि फळांचा रस, द्राक्ष यांचा वापर करून ते आंबवून ती अंमली पदार्थ तयार केला जायचं. ही पहिल्यांदा सुरुवात झाली चीन आणि जॉर्जिया या देशामध्ये.
आपल्या भारतात कधी सुरू झालं हे तर इसवी सन 13व्या शतकापासून सुरुवात झाली भारतात, 13व्या शतकापासून. म्हणजे आपण उशिरा सुरुवात झाली, परंतु विळखा मात्र जोरात धरला इथं, सगळ्यापेक्षा पुढे झाला आहे.
सगळ्यापेक्षा पुढं आहे,
ही अत्यंत खेदजनक बाब आहे आणि ह्याच्यावर कुठेतरी आळा घालण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. आणि पालकमंत्री महोदय साहेबांनी सांगितलं, असं सांगितलं की आता आमचा देश हा युवा म्हणून सांगायला आपल्याला भीती वाटते. कसं युवा तरुणच व्यसनाधीन झाला, तरुण पिढी, काम करणारी पिढी सुस्त झाली आणि निकाम झाली तर देशात करायचं काय आणि देश सक्षम कसं होणार?
करायचं काय,
ह्या पिढीला कसंही जतन करायला पाहिजे. 40-50च्या पुढच्या माणसांनी सर्वांनी मिळून ही जबाबदारी उचलायची आणि करायची सांगितलं त्यांनी. त्यासाठी आपण निघून जाणार जगामधनं, परंतु पुढची पिढी मात्र चांगली राहायला पाहिजे, आपला देश चांगला राहायला पाहिजे. ही उदात्त भावनेने त्यांनी ते कार्यक्रम राबवलेला आहे साहेब, ही अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. तर ही इसवी सन पूर्वापासून ही चालूच आहे, आधीमध्ये सुरू नाही. परंतु याच्यामध्ये हे बघा, दारूची नशा खूप वाईट आहे, ही पूर्वीपासून सांगत आहे.
काय तुम्हाला कसे अनुभव आलेत काय?
हा, हे बघा, काही समाजात वावरत असताना मी लहान असताना काही 10वी 12वीला असताना शब्द कानावर पडायचे, ए बघा रे मुलांनो, खूप वाईट आहे दारू, पत्ते, अमुक तमुक व्यसन, रम रमा रमी याच्यापासून लांब राहा रे म्हणायचे. अरे ते रम रमा रमी म्हणजे काय, 15-20 दिवस महिनाभर कळालंच नाही मला.
कळायला ना.
दुसऱ्याला विचारलं मी, हे असं आहे रे म्हणून सांगितले ते. बरं ठीक आहे म्हणलं, हरा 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 म्हटलं, बरं ठीक आहे म्हणलं. मग काही ठिकाणी समाजात वावरत असताना एका ठिकाणी विनोदाचा भाग म्हणून सांगतो तुम्हाला, दारू काय काम करते सांगतो तुम्हाला, लई जवळून पाहिलं मी. दारूच्याच नशेत होता एक माणूस, <laughs> पण दारूमुळे सगळी घरात कावायची त्याला. कावल्यानंतर ती नशेतच म्हणायची, मी कुठं पेलो रे, उगाचच काहीतरी म्हणता मला, मी दारूच पेलो नाही मला म्हणून रडायचा. ते दारूच्या नशेतच रडायचं, मला का पिडायला आला तुम्ही, मी कुठं पेलो दारू म्हणून दारूच्या नशेत रडायचं. ही व्यंग्य वाटलं मला. आणि काही ठिकाणी असा अनुभव आला की चांगले चांगले लोक ह्याच्यामध्ये फसलेली दिसून आली, मोठी मोठी माणसं हो. आणि अशी माणसं आहेत ते अजिबात वास यायला नाही पाहिजे, अशी दारू द्या मला, ते पिऊन जाणार, बायको आल्या बिनवासाची, कधीही 24 तास पिणार, नशेतच असणार माणूस, पण नशेतच आहे पण वासच येत नाही, दारू प्यायला कसं सिद्ध करायचं आता, अशी माणसं आली.
बिनवासाचे.
आणि पुन्हा अशी माणसं आली की 7-8 महिने एक टोळकच 5-6 माणसांचं प्यायला जात होतं आणि ते टोळकं समोर जात तर परवा जे ते ह्याच्या मिशावाले काका कुठे गेले हो, ते कुठं आहेत दिसत नाही, संपले की म्हणायचे. अरे बापरे, सकाळी 10 वाजता जबरदस्त बियर पिणार, दुपारी ओशी पिणार, संध्याकाळी आणि पुन्हा गार म्हणून उन्हाळ्यात बियर पिणार, असं 2-3 प्रकार, आणि जीन्स पिणार, वेगवेगळे प्रकार आहेत ते, असे पिणार ते.
हे पिणार आणि 6 महिने कंटिन्यू पेल्यानंतर संपूर्ण जाणार हो.
एक दिवशी जीवन यात्रा संपली.
कॉकटेल होणार, कॉकटेल एक शब्द आहे त्याच्यामध्ये, कॉकटेल होणार ती आणि संपून जाणार. भारी भारी युथ संपून गेलं, प्रॉपर्टी सोडून गेले, सगळे सोडून गेले. हे वाईट वाटायला लागलं. काही लोक जेवताना सगळं जेवण समोर आणून ठेवायचं आणि फुल पेत पेत राहणार आणि बिन जेवता त्याच जेव असं हातात ताट घ्यायचं, हातात जेव घास घ्यायचा हातात, असाच घेत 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 हे तर तोंडा लागून पटकन पडून सोडायचं, जेवायचंच नाही, ताट आहे तसं काढून टाकायचं. असले प्रसंग सुद्धा जोडून पाहिले, खूप वाईट वाटलं मला. तर ह्या प्रसंगापासून, असल्या प्रसंगापासून ह्या समाजाला बाहेर काढायला पाहिजे. आणि कौटुंबिक परिस्थिती अत्यंत गंभीर होते. अनेक बरीच कारणं आहे त्याला. आता ह्याच्यामुळं प्रचंड नुकसान होतंय, हे ह्याच्यापासून लांब राहायला पाहिजे.
काय म्हणजे काय करता येईल तुम्हाला आता? काय समाज प्रबोधन कसं येईल?
हा, हे बघा, आता मला असं म्हणायचं आहे की आता एवढ्या अभ्यासातून, एवढ्या वयातून, अनुभवातून आता माननीय पालकमंत्री महोदय, कलेक्टर साहेब, शिव मॅडम, शिक्षणाधिकारी यांच्या प्रबोधनानं, आमचे प्रोत्साहक आदरणीय शिक्षण गट शिक्षणाधिकारी फरकांडे साहेब असो, शेख साहेब असो, आमचे प्रेरणास्थान कोडक सर असो, अशा सगळ्यांच्या एक ह्याच्यामधनं असं मला वाटतंय की आता मोबाईलमध्ये युवकांनी आणि समाजातील घटकांनी मोबाईलमध्ये जगामध्ये पुढे गेलेल्या देशांचा अभ्यास करावा, ही पुढे काय गेली. आणि बघितलं असता माझ्या अभ्यासातून असं निदर्शनास आलं, आईसलँड देशामध्ये व्यसन खूप होतं जगामध्ये. त्यांनी 1998च्या दरम्यान खूप प्रयत्न केला, प्रयत्न करून आईसलँडमधल्या सर्व तरुणांना बाहेर काढलं. त्यांनी एक उपाययोजना काय केली, कर्फ्यू केला, कर्फ्यू राबवण्याला गेला. आणि दुसरं, मुलांना 17 ते 25 वयातील मुलांना खेळामध्ये गुंतवून ठेवलं. आणि तिसरा उपक्रम म्हणजे मुलांना ते काय म्हणतो आपण, ते मेंदूतील रसायनशास्त्र त्यांचं काय आहे, काय काम करते मेंदू, मेंदू कसा काम करतो, रसायन केला आणि त्याच्यावर त्यांनी प्रयोग केले आणि बरंच बरंच कंट्रोल झाले 1998 पासून त्यांचं.
त्याचा अभ्यास केला.
आम्हीही त्याप्रमाणे या तीन कर्फ्यू आणि काय म्हणतो आपण खेळ आणि मुलाच्या मेंदूचा रसायनशास्त्राचा अभ्यास करून भारतातील सुद्धा युवकांना ह्याच्यातून बाहेर काढायला काय हरकत नाही असं वाटतंय मला. त्यासाठी बरेच प्रयत्न करावे, सांगून सुटणार नाही दारू. आणि एकदा पालकमंत्री साहेबांनी सांगितले, एकदा अंगात भिडल्यानंतर ती घेतल्याशिवाय जगू शकत नाही माणूस, वेड्याच्या दवाखान्यात नेऊन टाकायला लागते, 6-6 महिने ॲडिक्ट होते माणूस, बाहेर काढणं सोपंच नाही.
ॲडिक्ट होतोय, ॲडिक्ट होतोय.
आणि त्या संदर्भात नाही, ह्या संदर्भात ॲडिक्ट झालेली होती पिढी आपल्या पूर्वजांनी बाहेर कशी काढली. राम गणेश गडकरी यांचा एकच प्याला नाटक आपण ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे सगळ्यांनी. राम गणेश गडकरी यांच्या नाटकानं महाराष्ट्र परिवर्तन केलं, त्यामुळे इतकं महाराष्ट्रात परिवर्तन झालं, त्या काळातील नाटक प्रसिद्ध झाला तो. त्याच्यामध्ये राम गणेश गरज आहे आणि प्रबोधनाची गरज आहे.
आता पुन्हा एकदा ते नाटक लावायची गरज आहे.
आणि नदीकाठची संपूर्ण संपत्ती भरित जे एरिया आहे ती सगळी माणसं सोयरवर ही झालेली होती, त्याच्यामध्ये संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झाले होते. राम गणेश गडकरांच्या नाटकामुळं पुन्हा पुनरुद्धार झाला. असंही त्या काळात 1919 मध्ये हे नाटक पहिला प्रयोग लिहिला गेला आणि प्रकाशित झालं पुस्तक. 1920 मध्ये ह्याचा पहिला प्रयोग सोलापुरात झाला. सोलापुरातच्या एका गंधर्व नाट्य मंडळीने उचलून घेतला. 6 फेब्रुवारी 1920 साली झालेला आहे. आणि 1919 साली बडोद्यामध्ये याचा प्रयोग झाला आणि त्याच्यामध्ये पात्र सुधाकर आहे. सुधाकर
काय सांगता येईल त्या पात्राविषयी थोडंसं सांगा की पात्र.
स्वाभिमानी युवक, बुद्धिमान युवक आणि संपतभरित आणि तेजस्वी युवकाला एकच प्याला, थोडंच एवढंच की एवढंच, फक्त एवढंच, एकच प्याला, एवढंच घेतल्यानंतर जीवन किती उद्ध्वस्त झालं, संपूर्ण घर विकून सत्यानाश झाला, किती उद्ध्वस्त झालं, क्या असं ह्या नाटकातून दिसून आलं.
क्या बात आहे.
आणि प्रेरणा दिली कॉलेजच्या त्याच्या शेवटच्या राम गणेश गडकरी यांच्या नाटकात तर शेवटचं डायलॉग असं केले त्यांनी की ते म्हणतात की बघा, दारू पिणाऱ्याला विश्वासघात तर कोणी करणार नाही ना, कोणी करत नाही, कारण त्याच्यावर विश्वासच कोणाचा नाही, <laughs> त्याची टिंगल करत नाही कोणी, आणि टिंगल कोण तर करा तर त्याच्या लक्षात राहत नाही.
खरंय.
आणि असं करा, त्याने सांगितलं समाजाला, व्यंग्य रूपात सांगितले त्याने, तळीराम, त्या तळीराम पात्र आहे, मी मृत्यूपत्र लिहिले बरं का, त्या मृत्यूपत्रात मी असं लिहिले, तुम्ही सुद्धा मृत्यूपत्र लिहा म्हणला त्याने प्रेक्षकांना. आणि मृत्यूपत्रात असं लिहिलं की मी मेल्यानंतर घर गुत्ता द्या आणि त्या घरात 24 तास दारुड्यांना व्यवस्था व्हायला पाहिजे, त्यासाठी सरकारी परवानगी करा आणि 24 तास
करा. वा, बिंदास चालू दे.
बिनधास्त चालू दे आणि गोरगरीब पितील, विद्यार्थी पितील, कोणी येऊन तिथं आनंदात राहू दे, पिऊन उद्ध्वस्त होऊ दे, एवढं चांगले म्हणजे चांगलं तुम्ही प्रयत्न करा. आणि गोरगरिबांना तर दारू फुकट वाटा, विद्यार्थ्यांना सवलतीच्या दरात द्या.
वा,
म्हणजे त्या विद्यार्थ्यांच्या युवा पिढीच्या भिस्तवर तर माझं जीवन चालेल ना, दारू म्हणते, त्यासाठी हे स्वस्त करा असं सांगितलं. पुन्हा आणि असं सांगितलंय त्यामध्ये, मेल्यानंतर तुळशीपत्र किंवा 4 थेंब पाणी घालू नका तोंडामध्ये, 4 थेंब दारूच घाला.
दारूच घाला. बाप,
आणि जर ठसका लागला तर दारू बाहेर ते 4 थेंब त्याच्यावरती दारूच्या बुच ठेवून सोडा तोंडावर. एवढं व्यंग्य सांगितले. मग एवढं व्यंग्य सांगितले तर आता ह्या व्यसनाला काय करावं? व्यसनाधीनता म्हणजे खूप वाईट आहे. बायको लोक लेकर किंमत देणार नाही, पै पाहुणी किंमत देणार नाहीत, सिंहासारखा माणूस मांजरासारखा फिरायला सुरुवात करतो. तर एवढे अपमानास्पद ही व्यसन आहे की ह्या व्यसनाला बळी पडू नये. तरुण पिढीने असं करायला पाहिजे, तरुण पिढीने असं करायला पाहिजे, व्यसनापासून आता दवाखाना लिहून बरं होणार नाही, एखाद्या समुपदेशक नेऊन बरोबर होणार नाही, चांगलं होणार नाही. आता हे करायचं कसं, हा मोठा प्रश्न आहे. दारू सोडायची कशी? 17 ते 25 वयातील मुलांना दारू सोडवायची कशी? ते दारूला टच झाला नाही पाहिजे, ह्याच्यासाठी आपण काय करता येईल ते मी सांगणार आहे एक वाक्य. मुलांना हाय क्वालिटीची अम्बिशियस म्हणतात त्याला, उच्च महत्वाकांक्षी आणि प्रेरित करण्यासाठी त्याला शिक्षणातून, समाजातून, आजूबाजूतील माणसातून त्याला प्रेरणा द्यायला पाहिजे.
मोठं स्वप्न दाखवा,
स्वप्न दाखवा त्याला. ही दिवस मी पिऊन घालवण्यापेक्षा <clears throat> काय तरी निर्माण करायला मी घालवतोय. म्हणजे अर्थार्थ आता त्या मुलानं काय करावा, काय करावं तरी काय, चांगली उत्तम शेती करण्यासाठी मी काय करू, चांगलं उच्च उद्या विकसित होण्यासाठी आणि देशाचं नाव विज्ञानामध्ये पुढे येण्यासाठी मी काय करू, एखाद्या क्षेत्रामध्ये पुढे येण्यासाठी मी काय करू, ह्या विचारानं भारावला पाहिजे तरुण. माझ्या पुढचं टार्गेट ती आहे, मी त्याच्यात यश मिळो अपयश मिळो ती मी करणारच आणि त्याच्यासाठी मी प्रेरित आहे, असं स्वप्न पाहायला पाहिजे. शिवाजी राजांच्या समोर होतं स्वराज्याचं लक्ष, <laughs> एकच होतं स्वराज्याचं. महात्मा गांधींच्या समोर होतं चले जाओ होतं आणि स्वातंत्र्य झाला पाहिजे.
चले जाओ, भारत स्वतंत्र झाला पाहिजे.
टिळकांच्या समोर तीच होतं. तर असे युवक ही प्रेरित झाल्यानंतर त्यांची प्रेरित झाली पाहिजे.
ध्येयानं प्रेरित झाले पाहिजे,
ध्येयानं प्रेरित करण्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे. यश येऊ दे नाही येऊ दे चालेल, त्याच्यातून फलश्रुती चांगली मिळते.
पण प्रयत्न करत राहणे.
तर त्याच्यामध्ये खचून खचून कूट कूट भरना चाहिए, कुठून कुठून भरायला पाहिजे ध्येय. यश मिळो अपयश मिळो त्याचा आपल्याला देणं घेणं नाही, परंतु चांगल्या उद्देशानं त्याच्यामध्ये उच्च ध्येय प्रेरित माणूस तयार करायला पाहिजे. बघा, उच्च ध्येय प्रेरित माणूस आता आज समाजाची गरज काय आहे, तर 4-5 मुलं कट्ट्यावर बसतात 1-2 तास, 4-5 तास. अरे 4-5 जणांना मिळून एक 6 महिन्यात वर्षात फळ येण्यासारखं झाड लावा ना, झाड लावा. दररोज 4-5 4 वाजता बसताय तुम्ही कट्ट्यावर 5-6 वाजेपर्यंत एक झाड लावा, आठवड्यात एक झाड लावा.
दररोज एक झाड लावायचं,
हा कुठून तर झाड आणायचा प्रयत्न करा, चांगलं 6 महिन्यात वर्षात फळ येईल असं करा. तुम्हाला फळ मिळते, सावली मिळते, जगही वाचते, तुमचं कौतुक करतील, असं करा.
पाऊस पडतोय,
पाऊस पडतोय आणि तरुण पिढी जावा कुठं तर मदत कार्य, गोर म्हातार कोतार माणसं येतात स्टँडवरती इकडं तिकडं निरीक्षण करा, त्यांना थोडंफार मदत करा, काय तर करा, उचलून एसटीत बसवा, काय तर करा. ती तर सोडून द्या, झाडं तर लावा तुमच्यासाठी, दुसऱ्यासाठी करत नाही तुम्ही, बरोबर आहे. झाडं लावा, अनेक काम आहे ते, संशोधन करा, माणसाचं आरोग्य चांगलं कसं राहील. शरीरावर अनेक रोग आहेत, बीपी शुगर आहे, लो बीपी आहे, हाय बीपी आहे, अनेक हे आहेत, मानसशास्त्रीय अनेक रोग आहेत. तर ह्या सगळ्या रोगापासून मुक्त करण्यासाठी तुम्ही चिंतन मंथन करा, विचार करा. आणि ही काही जमलं नाही बघा साहेब, ही का सांगतो मी, 20व्या वयापासून मी अलिप्त म्हणजे मद्य मांसापासून अलिप्त आहे. नियतीनंच आज मला ती व्हिडिओ तयार करायला गाणं म्हणायला सांगितलं आणि जिल्ह्यापर्यंत पोहोचवलं. आज तुमच्या स्टुडिओमध्ये येण्यात सुद्धा मला त्या नियतीने केलेलं असं म्हणेन मी, आणि ती सांगण्याचा नैतिक अधिकार मला आहे.
ते जिंगल टोन तुम्ही तिथं सादर केला, काय नेमकं ते?
ते सांगेनच मी, जिंगल टोन शेवटला म्हणेनच मी. तर नियतीने इथं आणलं मला, आणि का आणलं तर प्रयत्नानं काय तर बनतो माणूस, कुठल्या तर परिस्थितीने बाहेर येतो. त्यासाठी माणसानं उच्च प्रेरित व्हायला पाहिजे आणि करायला पाहिजे. परदेशातील अनेक विद्वानांची पुस्तक वाचायला पाहिजे आणि भारतातील आपलं काय संस्कृती पुस्तक वाचायला पाहिजे. वाचून आपण काहीतरी करून दाखवायला पाहिजे. काही नाही जमलं तर ती सांगणार होतो मी, माझ्या विषयापासून बाजूला गेलो जरा. काही नाही जमलं तर दार बंद करून शांतपणे घरात बसा,
डोकं शांत ठेवून,
डोकं शांत, मेडिटेशन करा, आयुष्य वाढेल, काय तर करण्याची उर्मी येईल, रिचार्ज व्हाल तुम्ही, तुमचं चार्ज उतरून गेले, चार्ज रिचार्ज व्हाल.
खरा
घर बंद करून बसायला हातापायांची हालचाल नाही, खर्च नाही, त्याला काय नाही, शांत बसायला, पाणी पिऊन शांत बसा ना, भूक लागूपर्यंत शांत बसा.
खरा.
एवढं तरी केलं तरी सुद्धा भरपूर विचार चांगले येतात आणि समाजात शांतता नांदते, बायका, लेकरं, नातेवाईक, मित्रमंडळ चांगले राहते, एवढे तर समाधान मिळेल असं मला वाटते बघा. आणि जिंगल टोन बद्दल आता तुम्ही म्हणता, ती जिंगल टोन मी केलं की मी कॅशो वादन करत होतो, मग जिंगल टोन्समध्ये माझं तर काहीतरी योगदान पाहिजे नशामुक्तीसाठी. मी नशासाठी दारूसाठी पैसे न देण्याचं मी एक स्वीकारलेलंच आहे. जेवण किती बी करा माझ्याकडून, परंतु दारूसाठी 1 रुपया देणार ना मी श्रमाचं माझं, हे माझ्या आयुष्यात मी ठरवलेलं आहे सर, मी ठरवलेलं आहे. मग त्या विचार मी चाललेला आणि त्याच्यापासून कॅशो आणलेला, मी कॅशो वाजवलो आणि कॅशो वाजवत असताना वाजवून वाजवून काय वाजवतो, दररोज वाजवून समाजात काही परिवर्तन आहे, मला समाधान तर मिळतेच, बरोबर आहे. भजन म्हणतो, माझ्या मुला शाळेत सुद्धा मी गाणी, सुंदर गाणी म्हणतो, मुलंही ऐकतात. आणि परंतु विषय असा आहे, जिंगल टोन का तयार केला तर ही समाजाची सेवा व्हायला पाहिजे, माझा गळा, माझा आवाज उपयोग व्हायला पाहिजे. एक तासभर प्रयत्न केला, रिव्हर्स त्याचं म्हणजे रिव्हिजन घेतलं आणि एका तासान ती टेक्निकल वापरून व्यवस्थित ती सादर केलं आणि जिल्ह्यात त्याची कदर झाली, माझा सन्मानही झाला. आणि ती असं आहे, ते म्हणून दाखवा म्हणून तुम्ही सांगितलं आता मला,
नाही म्हणलंच पाहिजे, नेमकं काय ते प्रेक्षकांना कळेल ना कशा पद्धतीने आहे ते जिंगल टोन.
हा ते सांगेन मी.
हा
आता संगीत वगैरे नाही, सहजरित्या म्हणेन मी. नशाबाजीत गेली या माया, हाडांच्या सापळ्यांची झाली या काया, उभ आयुष्य गेलं या वाया, गेल रे गेल रे असं फक्त अर्धा मिनिटाची स्पर्धा होती, फक्त 30 सेकंदाची स्पर्धा होती, 31 नाही 29 नाही हे मी म्हणलं.
छान, अतिशय छान, अतिशय छान.
आणि हे म्हणून मी आता आणि काय प्रश्न विचार तर विचारा, नाही तर
तुम्ही काही ह्या बरोबरच काही एक पात्री प्रयोग केले तुम्ही. पाठीमागच्या वेळेला जर आपण बघितलं तर 2-3 प्रयोग केले तुम्ही, वेगवेगळ्या ह्याच्यावर तुम्ही व्याख्यान देताय, काही मुलाखती सुद्धा आपल्या स्टुडिओमध्ये आपण घेतलेल्या आहेत, याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
हा हे बघा, आर्ट is life म्हणतात, जीवन ही एक कला आहे. कुंभनदासला कला कशी असते, हरिदासचा शिष्य कुंभनदास होता. कुंभनदासांना त्याला विरोधकांनी मारून मारून जाऊन खड्ड्यात टाकलं. खड्ड्यात पडून सुद्धा ते रडताना सुद्धा स्वरातच रडत होता. आणि त्याला उचलून ज्या राजाकडे नेलं तिथं उचलून घेऊन जात सुद्धा रडताना सुद्धा एक चांद रागमध्येच किंवा शिवरंजनी रागमध्ये रडत गेला.
क्या बात आहे.
<laughs> ह्याला त्यांना म्हणतात नादब्रह्म, नादब्रह्म म्हणतात त्याला.
नादब्रह्म
अशी एक कला आहे माणसाला, म्हणजे जीवन ही एक कला आहे, सुंदररित्या जगायला पाहिजे, व्यसनाधीन म्हणून माणसानं जगायला पाहिजे.
म्हणजे नाद पाहिजे माणसाला, कुठल्याही विषयात कला आहे. बरोबर.
टेन्शन झालं म्हणून तुम्ही दारू पिऊ नका घरात.
प्रत्येक जीवन सुंदर आहे, ते तुम्ही दररोज चांगलं जगलं पाहिजे.
हा हा सुंदर आहे,
प्रत्येक दिवस तुमच्या आयुष्यातलं जात असतोय.
हा तुम्ही हा जात असतोय. त्यासाठी असं माणसानं काय करायला पाहिजे, कलात्मक जीवन जगा, तुम्हाला आनंद मिळतो, टेन्शन लांब दूर होते तुम्हाला. आता मग हुतात्मा मंगल पांड्याचं पात्र केलं मी, सगळ्यांनी वीर म्हणजे देशासाठी आपलं कर्तव्य काय, आपण कसं सैनिकाचे जीवन म्हणजे काय असतंय, ही मी प्रेरणा दिली. आणि पुन्हा वासुदेव बळवंत फडके आद्य क्रांतिकारी महाराष्ट्राचे, त्यांची मी नाटक केलो.
फडके, हा
पुन्हा आता ही जिंगल टोन ही जिल्ह्यातही उचलून धरलं, हा पूर्ण महाराष्ट्रभर ह्याचे म्हणजे हे होणार आहे, प्रसार होणार आहे म्हणून चंद्रकांत पाटील साहेबांनी सांगितलेलं आहे. अनेक मी एकटाच नाही, अजून 2-3 जिंगल टोन्स आहेत वाड्यातून, तासगावातून, तालुक्यातून आहेत, त्यांची चित्रफिती सुद्धा आहे, त्या पाठवणार आहेत. तर अशी सगळी प्रेरणा मिळाली. आणि या स्टुडिओमध्ये येण्याचा उद्देश एवढाच आहे, ही आता एक खुर्ची निर्जीव आहे, खुर्ची निर्जीव आहे म्हटलं तर सुद्धा आकार दिल्यानंतर आपल्याला बसायला आधार दिला या खुर्ची, आकार दिल्यानंतर, आपल्या विचाराला आकार दिल्यानंतर थोडा तरी इतरांना मी उपयोग होईल, ह्याच्यापेक्षाही कनिष्ठ होऊ नये, मी लाकडापेक्षा निर्जीव वस्तूपेक्षा कनिष्ठ होऊ नये, म्हणून एवढीच एक प्रेरणा मिळाली.
खरा. खरा.
तुम्ही बोलवल्यानंतर, हाक मारल्यानंतर काय तर सांगावं, जेवढं होईल तेवढं पान निवडीसारखं आपल्या परिसर तरी तेवढं चांगला राखावा ह्या उद्देशानं या ठिकाणी आलो आणि येत राहीन मी. आणि तुम्ही बोलवत राहा, येत राहीन, तुम्ही बोलवला म्हणून आलो. असं मुद्दाम म्हणून येणे, प्रसिद्धीसाठी येणे, प्रसिद्धी म्हणजे काय, ऐकते ती सगळी टाळ्या मारते, ती निघून जाते, ती विषय संपला.
खरा
पण मला जे आनंद मिळतोय, माझी जन्माची जी सार्थकता माझी आहे, सार्थकता आहे, मला जे अवयव दिले, हात, तोंड, ही पाय, सुंदर स्वर दिला, विचार दिले देवानं, ही समाजासाठी मला समाजानं दिले.
खरा.
मी एक हार्डवेअर होतो, चांगल्या माणसांनी मला दिले पुस्तकाच्या रूपानं, माझ्या गुरुजींच्या रूपानं. आदरणीय आमचे जगदन साहेब आहेत, आदरणीय शिंदे साहेब आहेत, आमचे प्रेरक आणि कोडे सर आहेत, हे आमचे प्रेरणास्थान आहेत. आता तुम्ही आहे, अशी प्रेरणास्थान आपले तालुक्याचे बरेच मोठे मोठे बाहेरचे नेते मंडळी सुद्धा आहेत. मी नाव घेत नाही कोणाची, जास्त कमी वाटेल, पण ह्यांच्या सगळ्या प्रेरणातून मी जे निर्माण झालो, माझं आयुष्यात मी काय तर थोडं द्यायला पाहिजे, ह्या ऋण उतरायला पाहिजे, म्हणून मी या ठिकाणी चांगला उद्देश घेऊन आलो. हे चांगला उद्देश कुठेपर्यंत टिकवतोय ते ईश्वराची करुणा, तो जोपर्यंत टिकेल तोपर्यंत मी करत राहीन आणि सांगत राहीन. तरुणांना एकच प्रेरणा आहे, निर्व्यसनी व्हा. सगळी पितात, सगळी सांगतात दारू सोडा दूध प्या, ही सगळ्याला माहितीच आहे, पण का सोडावं आणि नाही सुटली तर काय करावं, हे दोन सांगायला आलो. हे दोनच खोलीत कोंडून बसा, झाडं लावा आणि निर्व्यसन राहावा, ताकद तुमची वाया घालवू नका. जगात खूप कॉम्पिटिशन चालू आहे, प्रॉक्सी वार चालू आहे, बदली युद्ध चालू आहे, त्यामधून देशाचं वाचवासाठी तरुण पिढीला बाद केलं जातंय. त्यासाठी तरुण पिढी बाद होऊ नये यासाठी तरुण पिढीने हुशारीने जगावं, आपलं युथ ही देशाचं चांगलं असेल पाहिजे. 272 जिल्ह्यामध्ये भारतात हा कार्यक्रम चालू आहे. 272 जिल्ह्यामध्ये नशामुक्तीचा कार्यक्रम चालू आहे. आपला सांगली जिल्हा सुद्धा त्यामध्ये आहे. तर आमच्या महाराष्ट्रात भरभरून पालकमंत्री साहेबांनी हे काम करण्याचं म्हणजे विडा उचललेला आहे आणि करत आहेत आणि झालंय, आणि पुढेही आमचे युद्ध ही नियंत्रणात येतील.
विडा उचलला.
त्यांनी म्हणले एक वाक्य, आमची पिढीच त्या दारूच्या दुकानाला नाही गेली तर ती विक्रेता दुकानं बंद करेल.
खरं.
तसंच जावं ना, त्यांना कशाला तुम्ही शिवाय देता, तुम्हीच जाऊ नका, ते दुकान बंद करतोय, तुम्ही जाताय म्हणून ते करतात असं म्हणतात, असं म्हणले ते.
खरं. चालतं.
तर साहेब या इथपर्यंत मला बोलवलात आणि समाजसेवा करण्याची एक छोटीशी एक पाण्याच्या थेंबा एवढी, समुद्रातल्या पाण्याच्या थेंबा एवढी सेवा करण्याची मला संधी दिलात. माझा जन्म हे आजची तारीख जी आहे 2 मे 2025 हा दिवस आणि हा वेळ माझा जीवनाचा सार्थक ठरला असं मी समजतो. ह्याच्यापेक्षा मोठी पूजा कुठली नाही, आनंद कुठला नाही. आनंद तिथं जिथं आनंद आहे ती जीवन आहे, तिथं स्वर्ग आहे. स्वर्ग हात हात लावून शोधा गेलं तर मिळणार नाही आणि कुणाला विचार तर सांगणारही नाहीत, कुणाला सांगणार नाहीत. जिथं स्वर्ग निर्माण करता आलं पाहिजे, स्वर्ग जिथे ज्याच्यामध्ये आहे आम्ही त्याच्यामध्ये समाधान मानलं पाहिजे आणि दुसऱ्याला समाधान राहण्यासाठी प्रेरणा दिली पाहिजे. हेच आपला जीवनाचा उद्देश असं समजतो नम्रपणे. आणि या ठिकाणी तुम्ही बोलवला, तुम्हाला खूप खूप धन्यवाद आणि प्रेक्षकांनाही खूप खूप धन्यवाद.
नमस्कार. हे होते माझ्या समवेत शंकर सोलनकर सर. नशामुक्ती कशा पद्धतीनं आपण समाजामध्ये राबवले पाहिजे, अतिशय चांगल्या पद्धतीचं प्रबोधन या ठिकाणी आपण केलेलं आहे. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण संपूर्ण सांगली जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या पद्धतीचं प्रबोधन आपल्या हातून घडो, एवढीच मी या ठिकाणी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. मला तुमच्यासाठी एवढंच सांगायचं आहे, चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. उंच उंच भरारी घेणाऱ्याला आबाळाचं ओझं नसतं. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा तुम्ही समाज प्रबोधन करत करत या महाराष्ट्रामध्ये उंच भरारी घ्यावी, एवढंच मी तुम्हाला TV1 मराठीकडून लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you sir, Namaste, thank you.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.